महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे दक्षिण सोलापूरचे उमेदवार महादेव कोगनूरे यांनी भाजपच्या बालेकिल्ल्यात नीलमनगर परिसरात हजारो नागरिकांच्या उपस्थितीत भव्य रॅली काढून शक्तीप्रदर्शन केलं.
सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार महादेव कोगनूरे यांच्या बुधवारी काढलेल्या पदयात्रा रॅलीत हजारो नागरिकांनी सहभाग घेतला. या परिसरात महादेव कोगनूरे यांना मतदार नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं पाहायला मिळालं. ही पदयात्रा रॅली आकाशवाणी केंद्र, जगदंबानगर, भावना ऋषीनगर, ज्योतीनगर, जाधव पीठाची गिरणी, शरणबसवेश्वर नगर, भाग्यश्री नगर, गवळी वस्ती, बनशंकरी बोळ, गंगा चौक, नवदुर्गा मंदिर, नीलमनगर गणेश मंदिर, कर्ली चौक, थोबडे बस स्टॉप, महांतेश्वर मठ, मार्कंडे चौक, शिवशरण मठ, जमादार वस्ती, तक्का वस्ती, विजयनगर, ताई चौक, दीक्षितनगर, मल्लिकार्जुन नगर, स्वागतनगर, हुच्चेश्वर मठ, म्हेत्रे वस्ती, शिवगंगा चौक, विष्णुनगर, शोभादेवी नगर, भीमाशंकर नगर, चंद्रकला नगर, झोपडपट्टी, देसाई नगर, राजीव नगर, बसवेश्वर चौक, शांतीनगर चौक, अरुणोदय नगर आदी विविध भागात मोठ्या जल्लोषात निघाली.
करून देणार. महिलांच्या आरोग्य बाबतच्या सर्व अडचणी दूर. शेतकऱ्यांसाठी मार्केट यार्डमध्ये मोबदला वाढीसाठी तरतूद. विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी व त्यांच्या उत्तम आणि उज्ज्वल भविष्यासाठी वही वाटप व संपूर्ण शालेय साहित्य वाटपाचं
दक्षिण सोलापूर मतदारसंघातील सामान्य मतदारांना हे माहिती आहे की महादेव कोगनूरे हे जनसेवक आहेत, प्रामाणिक आहेत, धनाढ्य कारखानदार नाहीत. त्यामुळं सामान्य जनता माझ्या पाठीशी आहे, त्यामुळं माझा विजय निश्चित आहे, असं प्रतिपादन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार महादेव कोगनूरे यांनी केलं.
सिद्धरामेश्वर महाराजांच्या चरणी वंदन करतो आणि मी कित्येक दिवसापासून सगळ्यांना हे सांगत असतो की माझ्या पाठीशी जनता आणि देवाचा आशीर्वाद आहे, जनता माझ्या पाठीशी आहे. सर्व जनतेला ठाऊक आहे महादेव कोगनूरे हा कारखानदार नाही आहे, दक्षिण सोलापूरसाठी नोकरदार म्हणून काम करणार आहे. त्याच्यामुळं माझ्यावर विश्वास ठेवून जनता माझ्या पाठीशी आहे. मी सरळ सांगतो, कोर कारखानदार विरुद्ध नोकरदार, मी नोकरदार आहे, जनतेचा सेवक आहे, एवढंच मी सांगेन आणि माझा विजय निश्चित आहे, एवढंच ह्या माध्यमातून सगळ्यांना.